shindkheda तालुक्यातील परसमाळ येथील संविधान कॉलनी रहिवाशांनी Vardhman Cotex Ginning and Pressing कंपनीविरुद्ध सुरू केलेले आमरण उपोषण दुसऱ्याच दिवशी तात्पुरते स्थगित केले आहे. अधिकाऱ्यांनी पुढील 15 दिवसात संपूर्ण तपासणी करून अहवाल सादर करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. तहसीलदारांच्या नेतृत्वाखाली उपप्रादेशिक अधिकारी, प्रदूषण नियंत्रण मंडळ, गट विकास अधिकारी, कृषी अधिकारी, संघ निबंधक आणि तालुका आरोग्य अधिकारी यांनी उपोषणस्थळी भेट देत रहिवाशांशी चर्चा केली. कंपनीच्या मशिनरीची प्रत्यक्ष तपासणी, आसपासच्या लोकांच्या आरोग्याचे सर्वेक्षण तसेच सर्व परवान्यांची फेरतपासणी करण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. प्रवीण मंगासे, संतोष सावळे, राहुल मराठे आणि नारायण वाघ यासारख्या उपोषणकर्त्यांनी अधिकाऱ्यांवर विश्वास दाखवत उपोषण तात्पुरते मागे घेतले असले तरी 15 दिवसात ठोस निष्कर्ष न आल्यास पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या उपोषणाला स्थानिक नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळाला होता. प्रशासनाच्या सकारात्मक भूमिकेमुळे रहिवाशांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले असून आता सर्वांचे लक्ष प्रस्तावित तपासणी अहवालाकडे लागले आहे.
मित्रांनो, आपलं जे आमरण उपोषण चालू होतं, आपण 5 तारखेपासून हे उपोषण चालू केलं होतं. Vardhman Cotex Ginning and Pressing Company हिचे जे प्रदूषण आणि तिचे जे होणारे वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर समस्या याच्यावरती आपण आमरण उपोषण चालू केलं होतं. याच्यावरती आज तहसीलदार साहेबांची 6 जणांची कमिटी आपल्याजवळ आली आणि त्यांनी आपल्याला एक आश्वासन दिलं आहे की तुम्ही 15 दिवसापर्यंत हे उपोषण स्थगिती करा. त्याच्यामध्ये 15 दिवसात आपल्या आरोग्याची तपासणी परत आणि त्यानंतर ते कंपनीची पॉल्युशन वगैरे याचे सर्वे जे तपासणी करणार आहेत आणि डॉक्युमेंट वगैरे व्हेरीफाय आणि कंपनी चालू असताना ते व्हेरीफाय करणार आहे सर्व गोष्टी. म्हणून आपण सध्या तडीला आपण त्या गोष्टीला आपण उपोषण तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. पण मी प्रशासनाला परत आम्ही तेच म्हणतो, मागणी करणार आहे की आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत.